फक्त आणि फक्त एक चमचा तेलाचा वापर करून अशी टम्म फुगलेली उपवासाची पुरी करूयात. महाशिवरात्रीचा उपवास जवळ येतोय आणि तेच ते खाऊन कंटाळा येतो आणि महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर चालत नाही. मग त्यामुळे साबुदाण्याचे काय वेगवेगळे पदार्थ करायचे, तर त्यातलाच मस्त असा हा पदार्थ. तर इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण मंद आचेवरती जवळजवळ पाच ते सात मिनिटं छान असा भाजून घेणार आहे. तो कुरकुरीत हलका झाला की त्याच्यामध्ये दोन लाल मिरच्या ज्या तिखटाच्या असतील. आता इथं मी कोल्हापुरी लवंगी मिरची वापरलेली आहे, म्हणजे मग आपल्याला हिरवी मिरची घालायची गरज पडणार नाही. तर या दोन मिरच्यांसोबतच आपण एक चमचा जिरे घालून घेणार आहे. जिरे जर का तुमच्याकडं उपासाला खात असतील ना तरच घाला, नाही घातले तरीही चालेल. तर आता हे सगळं साहित्य मस्त असं भाजून घ्यायचं. मिरची बघा अशी तुटली पाहिजे, अशी गरम झाली की गॅस बंद करायचा आणि हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करत ठेवायचं आहे. आता ना हे म्हणजे साबुदाणा आणि बटाटा एवढंच साहित्य वापरून उपवासाची पुरी तयार करूयात. आता इथं मी अगदी मुठभरपेक्षा कमी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याचं अगदी बारीक कूट तयार करून घ्यायचं. आता हे गार झालेला साबुदाणा जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये याची बारीक पावडर करून घेऊयात. शक्य तेवढी बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे मग आपल्या पुऱ्या अगदी हलक्या आणि टम्म फुगलेल्या होतात. तर इथं उकडून पूर्ण थंड केलेला एक बटाटा मोठ्या आकाराचा मी घेतलेला आहे. आता ना तुम्हाला याचं प्रमाण सांगते, तर तुमच्या अंदाजाने तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. पण इथं आता बटाटा जेवढा आहे ना तर त्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ घालून घेतलेलं आहे. म्हणजे दोन बटाटे असतील तर त्या बटाट्यामध्ये आपलं पीठ घट्टसर होईतोपर्यंत जेवढं मावेल ना तेवढं घालून घ्यायचं, म्हणजे मग आपली पुरी एकदम टम्म फुगते बरं का. तर आता हा बटाटा खिसून झालाय, त्याच्यामध्येच लगेचच चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि खिसल्यामुळं हा बटाटा खूप छान मऊ असा होतो, याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहत नाहीत. आता हे मिक्सरला बारीक केलेलं पीठ जे आहे ना ते सगळं घालून घेऊयात आणि चांगलं मळून घेऊयात. आता साबुदाणा जो आहे ना त्याला थोडंसं पाणी जास्ती खपतं, म्हणजे साबुदाणा पाणी शोषून घेतो, म्हणून मग लागेल तसा पाण्याचा हात घ्यायचा आणि जशी आपण पुरीची कणिक मळतो ना तशी ही कणिक मळून घ्यायची. आता याच्यामध्ये मध्येच एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालून घ्या. शेंगदाण्याचं कूट जास्ती नाही घालायचं, पण थोडंसं घातलं ना म्हणजे याचा मऊपणा छान असा होतो. तर आता बघा.
पाण्याचा हात घेत घेत जसं लागेल ना तसं हे पीठ चांगलं घट्ट असं मळून घेतले बघा. आता या उपवासाला तुम्ही हा पदार्थ मला माहिती आहे तुम्ही करून बघणार आहे, कारण तेलाचा कमी वापर केलेला आहे, त्यामुळे या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि मस्त टम्म अशा फुगतात. आता शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही या खाऊ शकता बरं का. तर आता बघा मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे. तर आता हा गोळा जो आहे ना त्याला लावायला आपल्याला थोडीशी साबुदाण्याची पिठी घ्यायची आणि हातावरती तो चांगला मळून घ्यायचा आणि नंतर साबुदाण्याच्या पिठीमध्ये घोळवून घ्यायचा. आता साबुदाण्याच्या पिठीमध्ये घोळवला की पोळपाट लाटणं तयार ठेवायचं आणि पोळपाटावरती लाटून घ्यायचा. आता हे साबुदाणा आणि बटाट्याचं पीठ जे आहे ना ते थोडंसं चिरडतं, काही हरकत नाहीये, थोड्याशा याला चिरा पडल्या ना तरीसुद्धा आपल्याला याचा आकार आणि कडा न चिरडलेला करायची एक ट्रिक आहे, हो सांगते. तर चला पूर्ण तुम्हाला जेवढ्या पुऱ्या करायच्यात ना तेवढ्या मोठ्या आकाराची पोळी लाटून घेतली तरी चालेल. तर आता इथं मी खूप लहान नाही आणि खूप मोठी नाही, तर असं एक डब्याचं मध्यम आकाराचं झाकण घेतले ज्याला कडा आहेत आणि या कडानी ना आपण ही लाटून झालेली पोळी जी आहे ती कापून घेणार आहे. तर आता बघा आधी छान लाटून घ्यायची, खूप जाड नाही खूप पातळ नाही आणि मध्यम अशी लाटून झाली की असं डब्याचा झाकणाचा वापर करून आपण ही कापून घेणार आहे. कड काढून बाजूला ठेवून देऊयात. आता बघा हा आकार जो आहे ना तो छोटासा झालेला आहे, म्हणजे मध्यम आकाराचा, साधारण आपल्या एका डिश एवढा. तर त्याच्यासोबतच मी आणखीन थोडासा एक मोठा आकार वापरलाय, म्हणजे चार पुऱ्या खाल्ल्या की नाही की पोट अगदी गच्च भरलं पाहिजे. तर आता इथं मी पहिली पुरी लाटून तव्यावरती उलट-पलट करून मस्त अशी भाजून घेतली. आता बघा किती छान भाजली जाते आणि टम्म सुद्धा फुगते. आता एक फुगली ना की जेवढ्या तव्यावरती मावतील तेवढ्या आपण घालून घेणार आहोत. तर एक एक करून लाटून एक एक करून अलट-पलट करून आपण भाजून घेऊयात. काय मग कशी वाटली ही उपवासाची बिना तेलाची पुरी? खरं तर बिना तेलाची म्हणण्यापेक्षा कमीत कमी तेलाचा वापर करून तयार केलेली आहे बरं का. तर असं एक एक करून जेवढ्या तव्यावर मावतील तेवढ्या पुऱ्या टाकून थोड्याशा अलटपलट करून भाजत आल्या की त्याच्यावरती तेल घालायचं, अगदी अर्ध्या चमचापेक्षा कमी. तर बघा किती छान फुगल्यात की नाही आणि अगदी झटपट होतात. मग या जर तुम्ही एकदम लाटून कापून ठेवल्यात आणि एकदाच तवा तापून त्याच्यावरती जरी मस्त अशा भाजून घेतल्यात ना तरीही चालतं बरं का. आता तेल कसं लावायचं ना ते पण सांगते. आता याचा रंग बघा एकदम मस्त असा आलेला आहे आणि आपण कोथिंबीर किंवा हिरवी मिरची म्हणजे ओलसर असं काहीच वापरलेलं नाही, त्यामुळे या पुऱ्या बाहेरच्या हवेला दोन ते तीन दिवस मस्त अशा टिकतात बरं का. तर आता बघा अजून एक तव्यावरती घालून घेते आणि जेवढ्या मावतील तेवढ्या तव्यावरती थोडं थोडं करून घालून घ्यायच्या.
आणि भाजत असताना आपली जी लहान शेगडी असते ना, मध्यम मध्यम आकाराची, त्याच्यावरती ठेवा. म्हणजे आपल्याला खूप मोठा गॅस करावा लागणार नाही किंवा अगदी बारीक पण करायचा नाही. बारीक गॅसवरती जर तुम्ही हे भाजायचा प्रयत्न केलात तर त्या आतून कच्च्या राहू शकतात. म्हणून मग मोठ्या गॅसवरती करपतील, तर त्यापेक्षा मध्यम गॅसवरती अशा या भाजून घ्यायच्या. तर बघा काय मग आवडली की नाही ही उपवासाच्या टम्म फुगलेल्या पुरीची ट्रिक? तर अशा तुम्ही कितीही पुऱ्या मस्त अशा करू शकता बरं का. आता आपल्याला याला तेल लावायचं आहे, पण ते कसं लावायचं तर छान दोन्ही बाजू मस्त अशा भाजल्यानंतर उलथन्याने चांगला दाबून मस्त भाजून घ्यायच्या. कुठंही कच्चेपणा राहता कामा नये. हे बघा असं उलथनं व्यवस्थित लावायचं आणि अशी दाबून दाबून चांगली भाजून घ्यायची. आता हे बघा हे किती छान दिसायला तर मस्त, फुगते पण एकदम टम्म आणि टिकणार पण दोन तीन दिवस. आता एक बटाटा आणि हे सगळं पीठ वापरून इथं मध्यम आकाराच्या पंधरा ते सोळा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. त्या प्रमाणात तुम्ही तुम्हाला जितक्या हव्या ना तितक्या तयार करून घेऊ शकता. आता फक्त आपलं एकच काम राहिलेलं आहे, ते म्हणजे हो मैत्रिणींनो, व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायचा, म्हणजे मग तुम्हाला असे नवनवीन पदार्थ रोजच पाहायला मिळतील. तर आता बघा अगदी अर्धा चमचा तेल मी तव्यावरती घालून घेतलं. पुन्हा एकदा पलटी केल्यानंतर puri मस्त अशी फुगली. कशी काय मग सांगा बरं. आणि हो मंडळी, या खायला या महाशिवरात्रीला ही उपवासाची मसाला puri नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ही तुमची मैत्रीण दमयंती रोज तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेत असते, तेव्हा एकदा कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.